नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आणि हा व्लॉग आहे संडेचा आणि माझी क्लिनिंग वगैरे चालू आहे आणि इथे मी किचन वगैरे सर्व काही क्लीन करून ठेवलेलं आहे, कारण की आज आहे गटारी अमावस्या.
मला
सकाळीच एक छोटंसं सर सरप्राईज मिळाला ह्यांच्याकडून आणि इथे दुधाच्या पिशव्या आहेत, त्याची मी रेसिपी बनवणार आहे आज. आणि इथे पार्सल आहे, तेच आहे सरप्राईज, सांगतेच मी तुम्हाला. आणि ही रात्री भिजत टाकलेली आहेत मूग आणि मुगाची डाळ, त्याची मला भजी बनवायची, पण त्याच्या आधी देवपूजा, त्याच्यानंतर पेटपूजा. तर मी तुम्हाला दाखवलंच की मी ग्रीन मूग आहे ते भिजत ठेवलेले आहेत, कारण की मला सकाळी ना त्याच्या भज्या बनवायच्या होत्या गरम गरम आणि पुदिना कोथिंबीरची चटणी बनवायची होती. तर हे पूजेसाठी हार आणायला गेले आणि मी त्यांना सांगितलं हार आणताय तर मग दुधाच्या पिशव्यासुद्धा घेऊन या, कारण की स्नॅक्स किंवा काही रेसिपी म्हणजे स्वीट वगैरे मी घरामध्ये करतच असते संडे दिवशी दुपारच्या वेळेमध्ये किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये. तर आणि मी माझ्या कामांमध्ये बिझी झाली. त्याच्यानंतर मग किचनच्या इथे मी आली, भांडी वगैरे मला सर्व रात्रीची घासलेली होती ती लावायची वगैरे होती. तर पाहते तर काय इथे सरप्राईज आहे, माझ्या आवडीच्या ठिकाणावरून मेंदूवडा आणि बटाटा वडा आणलेला आहे.
माझा
प्लॅनिंग त्यांना माहीत नाही की मी आज नाश्त्यासाठी काय बनवणार आहे आणि त्यांनी मला सांगितलं नाही की मी नाश्ता घेऊन येतोय म्हणून. आणि हे सरप्राईज मला मिळालं, छोटं का होईना त्याच्यामध्ये मला तरी खूप आनंद झाला. खूप महिन्यानंतर हा नाश्ता घरी आला, रेअरली येतो हा नाश्ता आणि मला खूप आवडतो त्या ठिकाणचा, स्वरलाही आवडतो, आम्हाला सर्वांना आवडतो. हे आमच्या घरातली सर्व काही कामं आणि देवपूजा वगैरे सर्व झालेली आहे आणि आता मी आता नाश्ता रेडी करते ह्यांचा आणि मी सुद्धा करून घेणार आहे. आणि आज घरामध्ये व्हेज जेवण बनणार, त्याच्यामुळे काही खटपट नाही आहे जास्त नॉनव्हेजची वगैरे, त्यामुळे निवांत आहे अगदी. आणि नाश्तासुद्धा आता मस्तपैकी गरम गरम करून घेतो आहे, कारण की नाश्त्याचा वेळ सु बनवण्याचा नाश्त्याचा वेळसुद्धा वाचलेला आहे माझा. आता नाश्ता वगैरे सर्व काही झालं मस्तपैकी फुल आणि जेवणाची खरोखर इच्छा नाही आहे, तर मी इथे जेवण बनवते. आता मी पुलाव राईस बनवणार आहे, कारण की मग डाळ वगैरे काही बनवायची गरज नाही. आणि शेंगेतला पावटा असतो ना ओला, त्याची मी भाजी बनवणार आहे, त्याच्यामध्ये बटाटा आणि शेवग्याची शेंग वगैरे टाकून. ह्या भाजीमध्ये वांगंसुद्धा छान लागतं, वांगं बटाटा आणि शेवग्याची शेंग मस्तच लागते भाजी. तर इथे मी शेवग्याच्या शेंगासुद्धा सोलून घेणार आहे आता.
कांदा खोबऱ्याचं वाटण हे ना रेडीच असतं, त्याच्यामुळे भरपूर सारा वेळ वाचतो आणि उसळींच्या भाज्यांना ह्या वाटणामुळे रंगत येते. आणि हे अवेलेबल असतंच माझ्याकडे फ्रीजमध्ये, कारण कोणतीही भाजी बनवायची असेल तर एकदम वाटण रेडी आहे तर झटपट होऊन जाते. तर मी कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे, मोहरी टाकले, कढीपत्ता, हिंग टाकलेला आहे, थोडीशी लसूण आणि मग वाटण. वाटण टाकल्यानंतर मग आपले बेसिक मसाले आहेत, लाल मसाला, हळद, धना पावडर वगैरे, गरम मसाला हे सर्व टाकून थोडंसं फ्राय करायचं, कारण की मसाला ऑलरेडी भाजलेलाच असतो. थोडं टोमॅटो टाकलेलं आहे वरतून. भाजी नंतर टाकून घ्यायची. एकदम झटपट होते भाजी ह्या वाटणामुळे. आणि तीन चार शिट्ट्या दिल्यात, कारण की पावटा आहे तो शेंगेतला आहे, त्याच्यामुळे जरा त्याला शिजायला थोडा वेळ लागेल, त्याच्यामुळे तीन तरी शिट्ट्या इनफ आहेत.
आता ह्यांच्याबरोबर
बरोबर मी शेवग्याची शेंग टाकणार नाही आहे, नंतरला शेवटी टाकणार आहे आणि एक शिट्टी काढून घेणार आहे. ह्यांच्याबरोबरच टाकली असती पावट्याबरोबर तर ती गीर होऊन जाईल, पूर्ण नरम होईल, त्याच्यामुळे शेवटी टाकून घेते मी. डाळीमध्ये पण डाळ बनवताना सुद्धा मी अशीच करते. भाजी थोडी थिक ग्रेव्हीची बनवायची, त्यामुळे अंगासरशी पाणी टाकून चवीनुसार मीठ टाकून आता मी कुकरच्या शिट्ट्या करून घेणार. आहे ते आता भांडी घासण्याचं, कारण की जशी जशी भांडी वा पडतील तशी मी क्लीन करून टाकते, कारण की मग एकाच वेळी जेवल्यानंतर जास्त भांडी होत नाही. आणि ह्यांचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर जर दिसलं समोरच तर साफसफाईला ह्यांच्या वेळ नसतोच, कधीही उठसूट हे साफसफाई करायला सुरूच होतात. आता इथे फॅन वगैरे क्लीन करतायत ते आणि भिंती वगैरे क्लीन करून घेतल्या. भाजीच्या शिट्ट्या झालेल्या आहेत माझ्या आणि कुकर पण थोडा थंड झालेला आहे. तर मी एक साईडला आता भाकरीचं पीठ गरम करून घेते. गरम पाण्यामध्ये बाजरीची भाकरी बनवणार आहे मी. आणि आता इथे शेवग्याच्या शेंगा टाकून एक शिट्टीसुद्धा मी करून घेणार आहे. ॲक्च्युली डबल काम वाटत असेल पण हा एक जुगाड आहे, म्हणजे शेवग्याची शेंग अख्खीच्या अख्खी राहते ह्याच्यामुळे, तर मला हे सोयीस्कर पडतं डाळीमध्ये किंवा भाज्यांमध्ये वगैरे शेवग्याची शेंग अगर टाकली तर.
तर मी आता इथे बाजरीचं पीठ आणलेलं आहे आणि मी असे चेंज करत असते, बाजरी, मका, ज्वारी, नाचणी, तांदूळ यांपैकी कोण असे आठवड्याला चेंज करत असते भाकऱ्यांची पीठं. म्हणजे कसं एकच भाकरीचं पीठ असेल तर ते खाऊन खाऊन घरातले सुद्धा बोर होत नाही आणि वेगवेगळ्या प्रकारची भाकऱ्यांची पीठं त्यां ती लोकंसुद्धा खातात, आवडीने खातात, मेन म्हणजे आवडतं सर्वांना. चला आता पुलावची तयारी. पुलाव म्हणू शकतो किंवा मसाले भात बनवू शकतो. सगळ्या भाज्या एकत्र टाकून मी कुकरमध्येच लावणार आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये घेतलेलं आहे फरसबी, गाजर आणि फ्लावर, वाटाणे, थोडेसे काजूसुद्धा घेणार आहे.
ह्या
भाज्या सर्व मीडियम साईजमध्ये मी कट करून घेणार आहे. फोडणीसाठी मी उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, आलं लसूण चेचून घेणार आहे खलबत्त्यामध्ये आणि टोमॅटो घेतणार आहे उभा चिरलेला. कधी कधी असंही जेवण छान वाटतं, एकदम सुकून देऊन जातं. आता पुलावची तर तयारी झालेली आहे, पण आता इथे भाकरीचं पीठ आहे ते सुद्धा जास्त थंड नाही होऊन द्यायचं आहे. त्याच्यामुळे मी आता लगेचच ग थोडं कोमट आहे तेव्हाच मी पीठ मळून घेते आणि पटकन सोबतच भाकरीसुद्धा करून घेणार आहे, नाहीतर मग पीठ कडक होऊन जाईल.
ते भाताला मी आता फोडणी देणार आहे. तेल आणि तूप थोडं घेतलेलं आहे मिक्समध्ये. मोठी वेलची, जिरं आणि तमालपत्र, लवंग आणि काळी मिरी हे सर्व घेतलेलं आहे. आणि नंतर कांदा टाकून थोडा फ्राय करून घ्यायचं आहे, हलकासा नरम होईपर्यंत. त्याच्यानंतर काजू टाकायचे आहेत, ऑप्शनल आहेत काजू. आणि भाज्या कटिंग करेपर्यंत ना मी तांदूळ भिजत ठेवलेले, त्याच्यामुळे तांदूळ एकदम मस्तपैकी नरम शिजला जातो. आणि बिर्याणी असोत या पुलाव वगैरे काही असोत, मी तांदूळ थोडा रेस्ट करायला ठेवते ओला करून. आता त्याच्यामध्ये टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट आहे खलबत्त्यामध्ये केलेली, ती टाकून थोडा मिक्स करून घेणार आहे. आणि आता त्याच्यामध्ये बेसिक मसाले टाकायचे. त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला थोडासा टाकलेला आहे आणि गरम मसाला. बाकी जास्त काही मी दुसरे मसाले टाकले नाही आहेत, कसुरी मेथी वगैरे काही टाकलेले नाही आहे, कारण की हा पल पुलाव एकदम नॉर्मल, हेल्दी आणि पटकन होणारा आहे. आता भाज्या आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेलं, त्याला आता मी ह्या कांदा टोमॅटोच्या पेस्टमध्ये म्हणजे ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहे आणि हळूवारपणे हलवणार आहे, कारण की तांदूळ तुटता कामा नये. इथे तांदूळ शिजवण्यासाठी मी गरम पाण्याचा वापर करणार आहे, म्हणजे या तांदळामध्ये गरम पाणी टाकणार आहे. एक दोन शिट्ट्या करून घेणार आहे, मग माझा रा तांदूळ मसाले भातसुद्धा रेडी होईल. हो, पण ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे, नाहीतर भात क म्हणजे ड्राय तरी होईल, नाहीतर ओला तरी होईल. तर मी इथे मीडियम असं ठेवलेलं आहे पाणी अंगासरशी, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आता दोन शिट्ट्यांमध्ये माझा मसाला मसाले भात, पुलाव भात जो काय आहे तो रेडी होणार. इथे मी आता भाकऱ्या करून घेते. ते आता भाकऱ्यासुद्धा रेडी झालेल्या आहेत. आणि आता इथे मी सकाळी नाश्ता बनवणार होती मुगाच्या भज्या, तर मी आता इथे मुगाच्या भज्या बनवणार आहे. सगळ्या मुगाच्या बनवणार नाही आहे, कारण की जास्त मी भिजत टाकलेले, तर होईल खिचडी बिचडी बनवायला, त्यामुळे मी साईडला ठेवलेत अर्धे मूग. ह्यांची भजी अगर कधी तुम्ही बनवली नसेल तर नक्की तुम्ही बनवून पहा. क्रिस्पी आणि हेल्दी आहे आणि खूप छान होते. मेन लसूण थोडीशीच घ्यायची, पण टेस्टी होते अगदी.
आणि आता यांचं साफसफाई नंतर चालू आहे झाडांना पाणी देणं, जे आठवड्यातून एकदा ह्यांना पाण्याचा पाण्याचा स्प्रे मारावा लागतो. तर आता इथे स्प्रे मारून घेत आहेत हे. तर ह्या भाजीचं वाटण करताना मी मूग आणि मुगाची डाळ भिजवलेली होती ती घेतली, थोडीशी मिरची घेतली आणि लसूण घेतली थोडी, मीठ टाकलं. आता मिक्सरला ग्राइंड केल्यानंतर काय घेतलं मी, फक्त कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे, बाकी काही घेतलेलं नाही आहे, कारण की ही एकदम ग्रीन भजी होणार आहे. तर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि तीळ घेतलेले आहेत मी आणि वरतून जिरं. वाटणामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं, अगदी थोडंसं. तर आता इथे तेल गरम केलेलं आहे कढईमध्ये आणि मस्तपैकी क्रिस्पी अशा गरमागरम भज्या मी आता काढणार. आणि भज्यांचं काम हे शेवटीलाच ठेवलेलं आहे जेवणाच्या, म्हणजे जेवताना गरम गरम भज्या भेटतील म्हणून. बाकी सगळं जेवण झालेलं आहे. भाताचा कुकरसुद्धा थंड झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम काटेदार असा मसाले भात तयार झालेला आहे. मी जास्त हलवणार नाही, नाही तर तो मध्येच तुटेल, कारण की एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. आता इथे मी तळून घेते मक्याचे पापड. मक्याचे पापड आहेत छोटे छोटे आणि हे मक्याचे पापड ना टेस्टला सुद्धा छान लागतात, मस्त लागतात. तर आमचं सिंपल असं जेवण तयार झालेलं आहे. मी प्लेटिंग करते. मसाले भात आहे, गरम गरम भजी आहे, पापड आहेत मक्याचे आणि काकडी, सोबतच भाकरी आहे आणि पावटा, शेंगा आणि बटाटा ह्याची मिक्स भाजी आणि मसाले भात आहे. किती छान वाटतंय पाहायलाच. हे असं बघूनच भूक जास्त जोराची लागलेली. आणि एवढं सर्व छान जेवण आहे तर मसाला ताक का मागे राहील, ते तर माझं फेवरेट आहे. <laughs>
टाकू गरम पाणी?
हम्म. आ, टाक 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 वर आलं. हां
अजून टाकू? बस.
हां.
जेवण झाल्यानंतर भांडी बिंडी सर्व किचन बिचन आवरून मग थोडं एडिटिंग करत बसली आणि वेळ गेला आणि संध्याकाळ झाली. संध्याकाळी मग स्वरचासुद्धा अभ्यास साईड बाय चालू होता, पण त्याला ना कॉफी करायची होती. मुलांचे असे काही काही हट्ट असतात की किचनमध्ये त्यांनी काहीतरी बनवावं, पण आम्ही त्याला किचनचा ताबा अजून दिलेला नाही आहे.
अच्छा नाही लावत ना, असं लावतात का?
आणि जर काही बनवायचं असेल तर मग मी त्याच्यासोबत अशी उभी राहते आणि मग त्याला सांगते.
टेस्ट करायचं.
त्यालाही खूप आवडतं असं, त्या तोही खुश होतो असं काहीतरी केल्यानंतर.
एक घ्या, काळाची नाही कॉफी. पप्पा.
अमावस्या असल्यामुळे मी थोडे दिवे पण लावले आणि दारापुढे थोडीशी रांगोळी छोटीशी काढली. मला काही खास फारशी जमत नाही, पण दुसऱ्या दिवशी श्रावणी सोमवारसुद्धा आहे, तर दारापुढे रांगोळी होऊनच जाईल. आणि देवापुढेसुद्धा दिवा लावला आणि संध्याकाळची पण पूजा करतो, सकाळची पण करतो. तर दिवा लावून पूजासुद्धा करून घेतली आणि घरामध्ये असं छान असं प्रसन्न वातावरण वाटत होतं, छान वाटलं. बाहेर पाऊससुद्धा चालू होता आणि मग मी माझी रेसिपी तयार करायला घेतली. एकदमच सिंपल अशी रेसिपी आहे. तर इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर घेतलेलं आहे, दुसऱ्या पातेल्यामध्ये अर्धा लिटर घेतलेलं आहे. आता पॅनमध्ये जे दूध आहे ते मी आटवून घेणार आहे आणि आता ह्या चहाच्या भांड्यामध्ये मी दूध तापवणार आहे, ते मी दूध फाडणार आहे विनेगर किंवा लिंबूचा रस टाकून. एकदम झटपट होणारी क्विक अशी रेसिपी आहे मिठाईची, तर कोणीही ट्राय करू शकते, एकदम झटपट होणारी आहे. तर इथे मी लिंबाचा रस घेतलेला आहे, जेवढा लिंबाचा रस घेतलेला आहे तेवढाच मी थोडंसं पाणी मिक्स करून घेतलं आहे आणि त्या दुधामध्ये थोडं थोडं मी करून ते सर्व मिश्रण टाकलेलं आहे, जेणेकरून दूध पटकन फाटून जाईल.
बरोबर पॅनमध्ये जे दूध आहे त्यालासुद्धा मी मधून हलवते. आता एक बा पातेलं घेतलं, त्याच्यावरती चाळण ठेवलेली आहे आणि आता आपल्याला हे जे दूध फाडलेलं आहे ना ते चाळून घट्ट कपड्यामधून आपल्याला पिळून घ्यायचं आहे. त्याआधी पाणी टाकून ना त्याच्यामधून आपण लिंबू पिळलेला, त्यामुळे लिंबाचा आंबटपणा पूर्णपणे घालवून टाकायचा पाण्याने. मी दोन वेळा पाण्याने धुवून घेतलेला आहे, मग हा छेना तयार होतो. तर दोन वेळा व्यवस्थितपणे पिळून घ्यायचे पाणी टाकून, म्हणजे आंबा लिंबाचा अंश राहत नाही, आंबटपणा राहत नाही त्याच्यामध्ये.
तर इथे दूध ना बऱ्यापैकी आटलेलं आहे, जवळजवळ एक कप दूध झालेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये हा चेना आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर पाणी थोडंफार आटलं पाहिजे त्याच्यातलं, असं दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आता ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर इथे मी थोडीशी साखर ॲड केलेली आहे, आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. ते मी कमी गोड टाकते. वरतून थोडंसं तूप टाकलेलं आहे मी आणि पुन्हा मिक्स केलेलं आहे व्यवस्थितपणे. आणि मला असं वाटलं की आता ह्याच्यामध्ये पाणी नाही आहे, तर मग मी गॅस बंद केलेला आहे. बघा हे पूर्ण आटलेलं आहे. आणि आता एक प्लेट घेतले किंवा काही बाऊल वगैरे घेऊ शकतो, जे पसरट असेल त्याच्यामध्ये आपल्याला बर्फी कट करता येईल असं भांडं घ्यायचं आहे आणि त्यालासुद्धा तूप लावायचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये हे मिश्रण सर्व गरम गरम असतानाच काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे. वरतून मी त्याला ना पिस्ताचे काप टाकलेले आहेत, त्याच्यामुळे खूप छान दिसायला लागली ती मिठाई. आणि केसरसुद्धा टाकलेला आहे, ऑप्शनल आहे हे सर्व. आणि आताच मी ह्याच्या वड्या नाही करणार आहे, थोड्या वेळाने करून घ्यायचे थंड झाल्यानंतर. आणि किती छान दिसते पहा, आणि जेवढी छान दिसते ना तेवढीच टेस्टला सुद्धा झालेली आहे. एक्झाम चालू आहे स्वरच्या, युनिट टेस्ट चालू आहेत, मग थोडा रिव्हिजन करून घेतलं त्याच्याकडून.
मला ते विचारून पाहिजे मला. काय स्वप्न कुठले गेले?
फंगी.
हा, बोल. हे वाचून जायचं तरी पण.
वाचून जायचं.
हां, नाही तर बोलशील.
ते हे आलं, हे करून असेल ते यायचं
हे असं होईल. हे मोठे मोठे सांगते, पण तुला ते सगळं लावावं लागेल सर.
मोठी, छोटे करून उपयोग नाही, पुढे जाऊन तुला मोठेच करायचे.
Characteristics fungi.
ही मिठाई पूर्णपणे थंड झालेली आहे आणि ही मी फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये वगैरे ठेवली नाही आहे, नॉर्मल टेम्परेचरमध्येच ठेवलेली आहे बाहेर. तरी थंड झाल्यानंतर आता मी कट करून घेते आहे आणि एकदम व्यवस्थितपणे वड्या पाडते आहे, पडतायत पण व्यवस्थितच. ऑगस्ट महिना चालू आहे, फेस्टिवलचा महिना चालू आहे, रक्षाबंधन आणि आता सगळे येणारे फेस्टिवल आहेत, त्याच्यासाठी ही एकदम इझीवाली रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. फक्त फुल फॅटवालं दूध घ्यायचं आहे बास, बाकी त्याच्यामध्ये आपली अशी सुंदर अशी छान टेस्टी मिठाई तयार होते. मार्केटमधून आपण मिठाई आणतो, मी सुद्धा आणते, पण अशा प्रकारे आपण घरी मिठाई बनवून आपला आनंद डब्बल करू शकतो आणि छान वाटतं घरातल्यांनासुद्धा आणि बनव बनवणाऱ्यांनासुद्धा.
आणि अगदी इझिली वड्या त्याच्या पाडल्या जातात. हे पहा, तर मी स्टोअर करून ठेवणार आणि फक्त एक दिवसच ठेवणार आहे. एक दिवसामध्ये आपल्याला ही मिठाई संपवावी लागणारच आहे. झालं आता संध्याकाळची वेळ, म्हणजे जेवणाची संध्याकाळची वेळ. तर मग मी मूग जे उरलेले होते मूग, त्याची मी मूग खिचडी बनवली आणि ह्यांना एकदम पातळ खिचडी पाहिजे होती. सोबतच लोणचं होतं, ज्वारीची भाकरी, पापड. झालं बेस्ट जेवण. कधी कधी असं जेवण बघूनच तोंडाला पाणी सुटतं.
आणि आज.
आज किशोर कुमारचा बर्थडे चार ऑगस्ट, मस्तपैकी किशोर कुमारचीच गाणी लावत मस्तपैकी जेवण केलं आणि व्हिडिओ इथेच एंड होतोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक केअर. मला हे किशोर कुमारची आणि रफी साहेबची आणि लता मंगेशकरची गाणी खूप आवडतात.